शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी मदत जाहीर केली. पूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. सप्टेंबर ऑक्टोबर 2024 आणि जून 2025 या काळात झालेल्या नुकसानीसाठी ही आर्थिक मदत दिली जाईल. या संदर्भात सप्टेंबर 2015 मध्ये 3 स्वतंत्र शासन निर्णय जारी करण्यात आले आहेत, ज्यामुळे बाधित शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळालेला आहे. कोणत्या 12 जिल्ह्यांना मिळाली नुकसान भरपाई ते बघूया शेतकरी मित्रांनो. सरकारने जाहीर केलेल्या मदतीमध्ये दोन वेगवेगळ्या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. तो खालीलप्रमाणे निधी मंजूर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. 1 सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 मधील नुकसान भरपाई, जिल्हा मंजूर रक्कम आणि अंदाजे लाभार्थी शेतकरी. धाराशिवमध्ये 261.47 कोटी निधी मंजूर झालेला आहे आणि 3,28,479 शेतकरी त्यासाठी पात्र आहे. छत्रपती संभाजीनगर येथे निधी मंजूर झालेला आहे 6.65 कोटी आणि शेतकरी आहे 7,584. धुळेसाठी 4,000 आणि एक फक्त लाभार्थी शेतकरी आहे. इतर 9 जिल्ह्यांची यादी टप्प्याटप्प्याने शेतकरी मित्रांनो वितरित होत आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे जून 2025 मधील ativrusti nuksan bharpai. जून 2025 मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी दोन प्रमुख विभागांना मोठी मदत दिली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये कोणते विभाग आहे? एक अमरावती विभाग आहे. अमरावतीमधील जिल्हे त्यामध्ये कोणते आहे? तर अमरावती आहे, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. एकूण त्यासाठी 86.23 कोटी निधी मंजूर झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, हिंगोली व नांदेड आणि बीड. एकूण त्यासाठी निधी 14.54 कोटी एवढा निधी मंजूर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार, सर्वात मोठा प्रश्न. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम लवकरच जमा होणार आहे. याकरिता शेतकऱ्यांनी खालील प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. जसे की नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी लवकरच संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना जाहीर केली आहे. त्यासाठी KYC करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यासाठी दुसरा मुद्दा म्हणजे आधार लिंक, बँकेला कार्ड आधार लिंक असणे आवश्यक आहे. या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून आता त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची प्रतीक्षा आहे. म्हणजे लवकरात लवकर हा निधी बँकेमध्ये वितरित होणार आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.